हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. पायल विकास पाटील, कवलापूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बाबा, आई, मामा, मामी सर्वांकडनं कोटी कोटी शुभेच्छा.
Galai Samachar Atpadi. Galai Samachar Atpadi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar Atpadi न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आरपीआय तर्फे कवठेमहाकाळ येथे घेण्यात आलेला कार्यकर्ता उद्योजक मेळाव्यास केंद्रीय मंत्री श्री रामदासजी आठवले यांनी सांगली जिल्हा कवठेमहाकाळ तालुक्यामध्ये कार्यकर्ता उद्योजक मेळाव्यासाठी आले असता आपल्या नेहमीच्या शायराना अंदाजामध्ये बोलले. या मेळाव्यासाठी जिल्हाभरातून आरपीआयचे कार्यकर्ते तसेच माता भगिनी मोठ्या संख्येने या मेळाव्यामध्ये सहभागी झाले होते.
भाग कसा कसा पुढे जाईल या दृष्टिकोनातून आपल्याला आपली शेती जी आहे ती शेती वाढवली पाहिजे. आणि आपला भाग जो आहे हा भाग अत्यंत डेव्हलप करण्यासाठी, शेती डेव्हलप करण्यासाठी आपल्याला पुढे अत्यंत आवश्यक आहे. हळूहळू चांगली प्रगती होते. येताना एका हॉटेलवर तिथं थांबलो होतो. हॉटेल चांगलं होतं, म्हणजे अलीकडे हॉटेल सुद्धा आपल्या रोडला होता, मल्हार रोडला, डबळा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महामानवाला विनम्र भावे अभिवादन करू. कवठे महांकाळला आलेली आहे माझी गाडी. कवठे महांकाळमध्ये आलेली आहे माझी गाडी, कारण माझ्या गावाचं नाव आहे ढालेवाडी. मला माहिती आहे सांगलीकरांची गाडी, म्हणून वाढवलेली आहे आपल्यासारखी गाडी. रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जाहीर करण्यात आली होती. अचानक परवा आचारसंहिता लागू झाली. प्रमाणे 5 वर्षानंतर एकदा निवडणूक येते. जनतेसमोर जाण्याचा प्रत्येक पक्षाला अधिकार आहे. एक तर रिपब्लिकन पक्षाची स्थापना करण्यापूर्वी बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर एक कल्पना होती. अमेरिकेमध्ये, फ्रान्समध्ये, जर्मनीमध्ये, अनेक देशामध्ये दोनच पक्ष आहेत. बाबासाहेबांना आठवते, बाबासाहेब आंबेडकर एकदा लोकसभा मतदारसंघामध्ये उभे राहिले.
1952च्या पहिल्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी काजरोळकर नावाच्या दलित समाजाच्या काँग्रेसच्या व्यक्तीने बाबासाहेब आंबेडकरांना हरवलं. ते चंद्रकार समाजाचे होते. 1954 मध्ये बाबासाहेब आंबेडकर भंडाऱ्यामध्ये उभे राहिले नागपूरच्या बाजूला. त्या ठिकाणी बोरकर नावाच्या महार समाजाच्या काँग्रेसच्या माणसांनी बाबासाहेब आंबेडकरांना हरवलं. आणि त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर अस्वस्थ झाले की मी या देशाच्या घटनेचा शिल्पकार आहे, पण ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या तिकिटावर उभा राहिल्यानंतर मी निवडून येत नाही तर माझे लोक कसे निवडून येणार? माझे कार्यकर्ते निवडून आले नाही तर सत्ता कशी मिळेल? सत्ताच मिळाली नाही तर खेड्यापाड्यामध्ये अन्याय सहन करणारा, उपाशी तापाशी राहणारा माझा गोरगरीब समाज, या समाजाला न्याय मिळणार कसा? त्यासाठी सत्तेचा अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून या देशामध्ये काँग्रेसच्या विरोधामध्ये एकच पक्ष, तो रिपब्लिकन पक्ष असावा, अशी कल्पना बाबासाहेब आंबेडकरांची होती. त्यांनी राम मनोहर लोहिया यांना पत्र लिहिलं होतं, समाजवादी पार्टीचे नेते. त्या काळामध्ये ती चर्चा पुढे गेली नाही. ठीक आहे, बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका व्यापक होती. माझ्या पक्षामध्ये माझा पक्ष जो सर्वांचा पक्ष व्हावा, तो पक्ष दलित समाजाचा पक्ष असू नये. फक्त दलितांच्या मतावर या लोकशाहीमध्ये निवडून येणं अशक्य आहे. त्यामुळं मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, धनगर समाज असेल, माळी समाज असेल, बौद्ध समाज असेल किंवा कुठलाही समाज असेल, या सर्व समाजाच्या पाठिंब्याशिवाय आपल्याला निवडून येता येणार नाही. आणि भारतीय लोकशाही एवढी स्ट्रॉंग आहे, एवढी सक्षम आहे की आपल्याला माहित आहे, 1998 मध्ये रिपब्लिकन पक्षाचे 4 खासदार निवडून आले होते काँग्रेसच्या अलायन्समध्ये. मी मुंबईमधून निवडून आलो होतो आणि त्यावेळेला माननीय अटल बिहारी वाजपेयी यांचे एनडीएचं सरकार होतं आणि ते सरकार फक्त एका मतामध्ये हरलं होतं. त्यामुळे आपल्या इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये one man one vote one value, एक माणूस एक मत एक किंमत. राष्ट्रपती असतील, प्रधानमंत्री असतील, मंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, कुणी असतील, उद्योगपती असतील, कामगार असतील, व्यापारी सगळ्याच्या मताला एकच किंमत ही फार मोठी या जगातली डेमोक्रेसी आहे आणि भारतातली लोकशाही एवढी समृद्ध आहे, या देशाला कुणी तोडू शकत नाही. अलीकडे काय लोक भारत जोडो यात्रा काढतायत का? तुम्ही भारत जोडो यात्रा काढा, आमची लोकांना जोडो यात्रा सुरू आहे. लोकांना जोडण्याचं काम आमचं सुरू आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. नरेंद्र मोदी यांनी या देशाला एक विकासाची दिशा दाखवून दिली आहे. पूर्वी काय झालं नाही असं आमचं म्हणणं नाही. पूर्वीच्या लोकांनी कामं केलेली आहेत, पण त्यांनी एवढी कामं केली नव्हती आणि म्हणून नरेंद्र मोदीला या जनतेने सत्ता दिली. आमचं सरकार हे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध, जैन या सर्व धर्मियांना, पारसी असेल, लिंगायत असेल, सर्व धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जाण्याची आमची भूमिका आहे. सबका साथ सबका विकास ये नरेंद्र मोदी जी का नारा. सबका साथ सबका विकास है नरेंद्र मोदी जी का नारा, इसे जाग रहा है भारत सारा. बाबा साहेब आंबेडकर जी इस देश में चमकने वाला तारा. और 2024 के चुनाव में हम बजा देंगे इंडिया आघाड़ी की बारह. आम्हाला काम करायचं आहे, तुम्हाला जनतेसमोर जाण्याचा अधिकार आहे, त्यांना जाण्याचा अधिकार आहे. आम्ही 10 वर्षामध्ये काय केलेलं आहे, आता आम्ही या रस्त्याने आलो. पूर्वी सांगलीवरून पंढरपूरला जाण्यासाठी, सोलापूरला जाण्यासाठी 7-7 तास लागायचे. आता सांगलीवरून निघालो की 3 तासामध्ये जवळजवळ 200 किलोमीटरचं अंतर आपण पार पाडू शकतो. रस्ते झाला म्हणजे सगळं झालं असं नाही आहे. कनेक्टिव्हिटी जी आहे ती कनेक्टिव्हिटी असेल तर व्यापार वाढू शकतात. या कवठे महांकाळमध्ये काय व्यापार वाढले पाहिजे, काय छोटे मोठे उद्योग आले पाहिजे. सरकारच्या वतीने आपण प्रयत्न करायला हरकत नाही. आपण काय प्रोजेक्ट आमच्याकडे आणायला हरकत नाही भारत सरकारकडे, राज्य सरकारकडे. आपल्या सुशिक्षित तरुणांनी आपल्या तालुक्यामध्ये चांगले उद्योग 50, 100, 200, 300 लोकांना रोजगार मिळेल अशा पद्धतीने काय उद्योग आणले पाहिजे. एमएसईबीचा एक अनेक प्रोजेक्ट असे आहेत, 1 कोटीचा प्रोजेक्ट असेल तर त्यामध्ये 90,000 रुपये सबसिडी आहे, म्हणजे 10 लाख रुपये आपण भरायचे. आणि ग्रामीण उद्योग आहे तो जवळजवळ 100-125 लोकांना त्या ठिकाणी 8-10 हजार रुपये. महत्वाचं म्हणजे कर्तव्य आहे.
बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, समाज को आपस में मत लड़ाओ, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ. सगळ्या मुलींना शिक्षण दिलं पाहिजे. अलीकडे मुली फार एकदम हुशार आहेत. दहावीमध्ये, 12वीमध्ये, मेडिकलमध्ये, IAS मध्ये, IPS मध्ये, IRS मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिलांची, मुलींची संख्या जास्त आहे. आणि आमच्या सरकारचं विजन आहे, महिलांना न्याय देणे आमचं कर्तव्य आहे. भ्रूणहत्या थांबवणं हे आमचं काम आहे. समाजामध्ये महिलांना जी किंमत आहे ती किंमत आपण दिलीच पाहिजे. पुरुषांपेक्षा जास्त किंमत त्यांना दिली पाहिजे. लग्न झाल्यानंतर बायकोचं ऐकायचं आहे, पण बायकोचं थोडं थोडं ऐकायचं आहे, आईचं जास्त.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 7875361112 किंवा 9146561112. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. जवळे ज्वेलर्स अँड सन्स, मेन बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली.